ज्यांना कावीळ झाली आहे त्यांना सगळंच पिवळं दिसते, आमदार आशुतोष काळेंची विरोधकांवर नाव न घेता खोचक टीका. मराठी भाषेत एक म्हण आहे, ज्यांना कावीळ झाली आहे त्यांना सगळंच पिवळं दिसते. अशीच काहीशी परिस्थिती ज्यांना विकास दिसत नाही त्या विरोधकांची झाली आहे, अशी खोचक टीका आमदार आशुतोष काळे यांनी पारंपरिक विरोधक कोल्हे यांचे नाव न घेता केली आहे. कोपरगाव तहसील कार्यालयात संजय गांधी योजना व श्रावण बाळ योजनेचा आढावा घेण्यासाठी बैठक आयोजित केली होती. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना आमदार काळे यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेतला. ते म्हणाले की, कुठेतरी काहीतरी चुकीचे आरोप करून नागरिकांची दिशाभूल करायची असा प्रकार विरोधकांकडून सुरू आहे, मात्र जनता समजदार आहे. यावेळी यांनी संजय गांधी योजनेत एकूण 393 प्रकरणापैकी 195 प्रकरणे मंजूर करण्यात आली. उर्वरित अर्जदारांच्या कागदपत्रांची पूर्तता करून तातडीने पुढील प्रकरणे मंजूर करण्यासाठी प्रशासनाने लवकरात कार्यवाही करावी अशा सूचना तहसीलदार महेश सावंत यांना यावेळी आशुतोष काळे यांनी दिल्या.
कार्यालयामध्ये आज संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ आणि इतर योजना याच्या मीटिंगसाठी मी या ठिकाणी आलो होतो. आपण तहसीलदार साहेबांचं ऐकलं का 393 प्रकरणं या ठिकाणी प्राप्त झालेले होते. त्यापैकी 195 प्रकरणं त्यांनी मंजूर केलेले, 201 प्रकरणं हे काही चौकशी अंती त्या ठिकाणी प्रलंबित आहे. लवकरच पुढच्या मीटिंगला तेही पास करण्यासाठी सर्व नागरिकांना विनंती का आपण ज्या काही त्रुटी असतील त्याच्याबद्दलची पूर्तता करावी. तसेच वारंवार काळा बाजार रेशनमध्ये होतो अशा पद्धतीचा आरोप त्या ठिकाणी काही लोकांचा आहे. आता ठीक आहे, जर काही तसं असेल तर तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे किंवा सूचना आहे का आपण त्याच्यामध्ये सक्त कारवाई आपण जे कोणी त्याच्यामधले दोषी असतील त्यांच्यावर करावी. कारण हे जे काही अवैध काही धंदे असतील याच्यामधून अनेक लोक त्या ठिकाणी मोठे झाले आणि यांनाही आश्रय काही लोकांचा आहे आणि म्हणून त्यांची ताकद त्या ठिकाणी वाढत चालली. त्यांचं समाजामध्ये जे काही वावर आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीचा गोष्टी होतात या आपण सर्वांनी पाहिल्या. जर आता कोणी याच्यामध्ये असेल तर त्यांच्यावर सक्त कारवाई करावी अशा पद्धतीची विनंती केली. तसेच रस्त्याचे काही केसेस असतील, जमिनीचे काही केसेस असतील, यांना लवकरात लवकर सुनावणी घेऊन त्यांना योग्य तो कायदेशीर निकाल आपण द्यावा. तसेच जे काही रेशन कार्ड बाबतीच्या अडचणी असतील, अन्न अन्न सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत काही अर्ज असतील, ऑनलाईन अर्ज करणं असेल किंवा रेशन कार्डमध्ये काही त्रुटी असतील तर त्याच्याही बाबतीमध्ये लवकरात लवकर कारवाई करून नागरिकांना रेशन कसं मिळेल अन्न सुरक्षाचं त्याही बाबतीमध्ये आपण प्रयत्न करावे. आता काय झालंय, बाकीचे कामं बोलायला काही राहिलेले नाही आणि म्हणून कुठेतरी काहीतरी आरोप करायचे आणि लोकांची दिशाभूल करायची असा प्रकार त्या ठिकाणी विरोधकांकडनं चालू आहे. वास्तविक पाहता ही जी काय आपण इमारत पाहताय, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब त्यांनी त्यांच्या काळामध्ये करून आणली आणि याचं फर्निचर देखील 5 वर्ष ते करू शकले नाही. ज्यावेळेस आपण सर्व नागरिकांनी मला 19ला निवडून दिलं त्याच्यानंतर या इमारतीचं फर्निचरसाठी मला निधी आणता आला. 5 वर्षामध्ये जर मागच्या काळामध्ये आपण कामं केली असती तर असल्या फालतू गोष्टीमध्ये आपल्याला पडायची गरज नसती. आता काय, तुम्हाला झाली कावीळ आणि तुम्हाला सगळं पिवळंच दिसतंय, त्याच्यामुळं जे लोकांना दिसतंय ते तुम्हाला कधीच दिसणार नाही. आणि म्हणून आपण सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, यांच्यासाठी प्रार्थना करा, यांना लवकर चांगलं दिसायला सुरुवात होईल आणि जे काही विकास लोकांना जाणवतोय, 5 नंबर तलावाचं जलपूजन असेल, रस्त्यांचे कामं असतील, शासकीय इमारतीचे कामं असतील, बाकीच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेचे कामं असतील, रस्त्यांचे कामं असतील, बाकीच्या ग्रामीण भागामध्ये पण ठीक आहे रस्ते काही झाले थोडेफार खराब झाले असतील, 100% मी म्हणणार नाही का सगळे रस्ते एकदम व्यवस्थित झाले, काही थोडेफार खराबही झाले असतील, पण ज्या काही त्रुटी असतील त्यासाठी त्या त्या डिपार्टमेंटकडनं त्या रस्त्यांची दुरुस्ती करण्यासाठी माझा पाठपुरावा चालू आहे. त्याला काही पर्यायी व्यवस्था करायची त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहे. पण तुम्हाला जर काही दिसतच नाही तर तुम्ही असे आरोप करण्यापेक्षा जनतेने जे काही तुम्हाला दाखवलेलं आहे त्याच्यावर विश्वास ठेवा. तेव्हा आपण सर्वांनी तेवढी काळजी घ्यावी एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.